जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर ग्राहक समिती राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी विद्युत तक्रार निवारण मंचचे स्वतंत्र ग्राहक सदस्य श्री अशोक पोतनीस साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर जिल्हा पुरवठा अधिकारी मान्य सौ मोहिनी चव्हाण मॅडम, करवीर तालुक्याचे नायब तहसीलदार श्री भालचंद्र यादव साहेब, डॉक्टर श्री मनोहर सरनाईक सर व उद्योजक श्री मनेयार साहेब उपस्थित होते. श्री अशोक पोतनीस यांनी ग्राहक जागृती, ग्राहकांचे हक्क, अधिकार व ग्राहक संरक्षण कायदा अधिनियम पस्तीस सन दोन हजार एकोणीस यामध्ये झालेल्या अधिनियमातील बदल याविषयी मार्गदर्शन केलं. तसेच भविष्यात येणाऱ्या अडचणी व आव्हानं यांना धैर्याने सामोरं जाऊन ग्राहक समितीच्या माध्यमातून समाजातील ग्राहकांच्या हिताच्या दृष्टीने काम करून समाजाची ग्राहक सेवा करा असं उपस्थितांना आवाहन केलं असं उपस्थितांना आवाहन केलं. तसंच त्यांनी उपस्थित मान्यवरांना ना नफ्यासाठी ना स्वार्थासाठी, आमची ग्राहक सेवा ग्राहक हितासाठी ही शपथ घ्यायला लावली. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे डॉक्टर श्री मनोहर सरनाईक साहेब, उद्योजक मणियार साहेब व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. तसेच यावेळी मान्यवरांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज राजे
आदरणीय व्यासपीठ, आपण उपस्थित असलेले मान्यवर आणि आपण ग्राहक समिती महाराष्ट्र या माध्यमातून, या संस्थेद्वारा हा जो उपक्रम करत आहोत, त्यांचे संस्थापक आदरणीय तानाजी गुंड साहेब. तर मित्र, मी तुम्हा सर्वांना आधी विनंती करतो आहे, कृपया आपल्या जागेवर उभा राहा. एक शपथ घेतो, ती शपथ वेळी आपण सगळे मिळून घेऊया. ना नफ्यासाठी ना स्वार्थासाठी, आमची ग्राहक सेवा ग्राहक हितासाठी, ग्राहक हितासाठी. जय ग्राहक, जय जय ग्राहक. धन्यवाद. आणि हे याची माहिती का करून घ्यायची? आपल्याला कोणी फसवू नये आणि आपल्याला जर फसवू नसेल तर त्याची माहिती घेतली पाहिजे. कायद्यामध्ये आता सध्या काय तरतुदी आलेल्या आहेत आणि ग्राहकाच्या हिताचे जे काही कायदे आलेले आहेत त्याची नक्कीच माहिती आपण घेतली पाहिजे. आता आपण कार्यक्रमाची जी सुरुवात केली ती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केले. त्याचप्रमाणे इथे स्वामी विवेकानंद आणि ज्यांनी भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये ग्राहक चळवळ आणि भारतामध्ये पहिली ग्राहक चळवळ करणारे जे आहेत, तिथे समोर आपण फोटो बघता आहे, ते आदरणीय बिंदू माधव जोशी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये पहिली ग्राहक संघटना चालू केली.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.